नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता लवकरच रक्षाबंधन येत आहे, मग रक्षाबंधन स्पेशल आज आपण घरगुती पद्धतीत दोन मिठाईचे प्रकार पाहणार आहोत. अगदी करायला सोपे आणि ह्याच्यामध्ये खवा किंवा मावा ह्या कशाचाच वापर न करता केलेले घरच्या साहित्यात स्वस्तात मस्त असे ही मिठाईचे प्रकार आहेत.
केलेले आहे.
पण हे कसे केलेत पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता मिठाईचा सुरुवातीला आपण पहिला प्रकार पाहून घेऊयात. गव्हाच्या पिठाची बर्फी करणार आहोत. त्याच्यासाठी ना एक इथं वाडगा घेतला आहे, त्याच्यामध्ये रोज आपण चपातीसाठी वापरतो का नाही ते दोन कप इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे बरं का. आता त्याच्यामध्ये एक कप इतकं दूध घातलं आणि छान असं मिक्सरच्या मदतीने आपण मिसळून घेतलं. आता पुन्हा आणखीन एक कप दूध घालणार आहोत. आपण गव्हाचं पीठ हे दोन कप घेतलं होतं का नाही, त्याच्यासाठी दोन कप दुधाचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. शिवाय तुम्ही एक कप दूध एक कप पाणी घेतलं तर चालेल, पण चव किंवा टेस्ट म्हणाला टेक्स्चर म्हणायला गेलात तर तसं येणार नाही. पण बाकी तुमची आवड आहे, दुधाच्या ऐवजी पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण चव मात्र दूध घातल्यामुळेच येते बरं का. आता सर्व छान असं मिसळून घ्यायचं आहे बघा, ह्याच्यामध्ये गुठळ्या होऊ देता कामा नये. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं असंच आपण भिजत ठेवून घेऊयात. तोपर्यंत बघा गॅसवरती ना एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक कप इतकी साखर घेतली, त्याचबरोबर अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं काय एक तारी वगैरे पाक पाक करायचा नाही, फक्त एक चिपचिपा पाक असा करून घ्यायचा आहे. आपण गव्हाचं पीठ हे दोन कप वापरलं का नाही, त्याच्यासाठी एक कप इतकी साखर वापरलं आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा आणखीन थोडंसं गोडाचं प्रमाण वाढवायचं असेल तर पाव कप आणखीन साखर वाढवलात तरीसुद्धा चालेल. बघा छान असे ह्याला कळकळून उकळी आलेले आहे आणि एक चिपचिपा पाक झालाय. कसं ओळखायचं माहिती आहे का? हा पाक बघा दोन्ही बोटाच्या मध्ये घेतल्यानंतर बघा कशी तुम्हाला एक तारसारखी चिपचिपा असा पाक झालेला दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत काही केशरचे धागे, अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, फक्त रंगासाठी मी इथं वापरलेला आहे. फ्लेवरसाठी पाव चमच इतकी वेलचीची पूड घातले आणि पुन्हा हे सर्व छान असं मिसळून घेऊयात. वेलचीची पूड ही अशी शेवटीच घालायची म्हणजे त्याचा सुगंध छान टिकून राहतो. आता आपला हा तयार जो पाक आहे तो आपण बाजूला काढून ठेवूयात. आता त्याच गॅसवरती एक ठेवणार आहोत पॅन. पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे तूप. तर इथं घट्ट बघा तूप घेतलेलं आहे अर्धा कप इतकं. तूप ना इथं घट्ट असल्यामुळे अर्धा कप इतकंच घेतलं. तुमच्याकडे जर तूप हे पातळ असेल ना तर पाऊण कप इतकं दु तूप हे घ्यावं लागेल, तेव्हा हे प्रमाण अगदी बरोबर होईल. म्हणजे ना अगदी ही मिठाई तोंडात टाकता विरघळणारी छान अगदी मऊसूत होते. आता तूप आपलं वितळलं की आता आपण जे तयार केलेलं गव्हाच्या पिठामध्ये दूध घातलेलं मिश्रण होतं बघा ते संपूर्ण इथं घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे आता आपल्याला मिसळत राहायचं आहे. पण तूप गरम कडकडीत झाल्यानंतर हे मिश्रण घालायचं नाही. तूप हलकं गरम झालं की लगेच हे श्र मिश्रण घालायचं, म्हणजे ना तुम्हाला असं आता हे हलवताना आणि मिसळताना ना उघड जाणार नाही, एकदम सोप्या पद्धतीत होईल. जर तुमचं कडकडीत तूप असं गरम झालं आणि जर तुम्ही हे जर मिश्रण घातलं तर हे मिश्रण ना कडक होईल, म्हणून हलकं वितळलं की लगेच हे मिश्रण घालून फटाफट आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये दुधाचा अंश आहे का नाही, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण दुधाचा अंश कमी होईपर्यंत आणि हे चांगलं सुटसुटीत दाणेदार हे मिश्रण होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे बरं. गॅस मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम बारीकच ठेवायचा आहे. बघा अगदी छान तुम्हाला अगोदरपेक्षा हलकंसं सुटसुटीत झालेलं दिसत असेल. आणखीन आपल्याला हे परतत राहायचं आहे. बघा तुम्हाला आता इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
आता इथं मी खवा वापरणार नाही, तर तुमच्याकडे जर खवा असेल ना तर तुम्ही इथं वापरत तरीसुद्धा चालेल बरं का. आता हे ही आपली बर्फी छान दाणेदार रवाळ होण्यासाठी ना इथं एक पाव कप इतका रवा घातला आहे, म्हणजे रवासुद्धा ना ह्याच्या ह्याच्याबरोबर छान प्रकारे भाजला जाईल. तुमच्याकडे जर दूध पावडर असेल तर इथं ना अर्धा कप वापरलात ना तर अतिउत्तमच आहे. पण आपण अगदी स्वस्तात मस्त अगदी घरच्या साहित्यात ही बर्फी करत आहोत ना, त्याच्यामुळे इथं मी जास्तीचं काही वापरलेलं नाही. डेसिकेट कोकोनट शिवाय नारळाचा बुरादा म्हणतात ना त्याला, तो इथं वापरला तरीसुद्धा चालेल. बघा मिश्रण अगोदरपेक्षा छान सुटसुटीत असं झालेलं आहे, मोकळं मोकळं दाणेदार. आपण जो केलेला पाक होता का नाही तो आता संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून ना आता आपण हे मिसळून घेणार आहोत. बघा जसं आता हे पाकामध्ये मुरेल ना तसं तसं छान ह्याला बाइंडिंग येते आणि एक मऊसूद छान दाणेदार जसा आपला मुगडाळीचा हलवा असतो का नाही अगदी तसं हे मिश्रण होतं बरं का. फक्त गॅस मात्र अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर हे मिश्रण ना तळालाशी लगेच लागलं जाईल म्हणून. बघा जसं जसं आपण परतू ना तसं तसं छान याला बाइंडिंग यायला लागले आणि बघा अगदी मऊसूद छान असं तुम्हाला झालेलं दिसत असेल. अजिबात ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे असं छान यांचा एक ठिकाणी गोळा झाल्यानंतर. आता इथं माझ्याकडे केक टीन घेतला आहे आणि त्याला ना बटर पेपर लावून घेतला आहे. तुमच्याकडे तर नसेल तर काय करायचं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये ताट जे असतं ना त्याला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता तुम्ही आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण थापून घेऊ शकता. आता इथं मी बटर पेपर घालून ना परत तुपाने छान असं हे ग्रीस करून घेतलं आहे, म्हणजे सहजपणे छान आपली जी बर्फी होणार आहे तिला बाइंडिंग येईल. आता तयार जे मिश्रण आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये घालून थापून घेणार आहोत. मिश्रण गरम गरमच असताना थापून घ्यायचं म्हणजे ना ह्याच्या वड्या छान प्रकारे पडल्या जातात. आता आपल्या घरामध्ये असा पेला असतो का नाही त्याला पाठीमागच्या बाजूने तूप लावून घ्यायचं आणि असं थापून घ्यायचं, म्हणजे छान एकसारखी बर्फी आपली इथं सेट होते, शाईन येते, बघू शकता ह्या पद्धतीने. आता वरून ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वगैरे घालू शकता. इथं बघा मी थोडीशी ना ही भाजलेली खसखस घेतली, ती भुरभुरून घेतली, त्याचबरोबर काजू बदाम पिस्ता हे सुद्धा बारीक कापलेले आहेत आणि ते सुद्धा वरून थोडेसे घालून पुन्हा आपण हे असे थापून घेणार आहोत. हे मिश्रण गरम असतानाच असं वरून घालून घ्यायचं, म्हणजे ना गरम असतानाच ना ह्याला ना हे चिकटले जातात म्हणून. छान प्रकारे असं दाबून झालं की आता हे मिश्रण आपलं खूप गरम आहे का नाही त्याच्यामुळे हे साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी आपण असंच ठेवणार आहोत. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल, तुम्हाला घाई असेल तर.
पण फ्रीजच्या बाहेर ना ही जवळजवळ अर्धा ते एक तासामध्ये बर्फी छान प्रकारे सेट होते बरं का. बर्फी ना थंड झाल्यावर चिकट चिवट अजिबात होत नाही, त्याच्यामुळे वड्या ना आपल्याला सहजपणे पाडता येतात, बघू शकता इथे.
बघाही मी फॅनच्या खालीच ठेवली होती पाऊण तासासाठी. पाऊण तासामध्ये छान प्रकारे ह्याची बर्फी आपली तयार होते. तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये कापू शकता. इथं मी चौकोनी आकारामध्ये कापले. तुम्हाला जर डायमंड आकारामध्ये आवडत असेल ना, जशी आपली काजू कतली असते त्या आकारामध्ये कापून घेतलात तरीसुद्धा चालेल. ह्याच्या कडाईत त्या सोडून घेतल्यात आणि बघा आता आपण बर्फी बाहेर काढणार आहोत. बघू शकता आकार बघा, बाइंडिंग बघा किती बर्फीला भारी आलेलं आहे आणि खायला म्हणाल तर एक नंबर लागते. आता तुम्ही विचार कराल ही काही गव्हाच्या पिठाची आहे, खाण्यासाठी तितकीची टेस्ट लागत नाही, पण मी सांगते ना म्हणून थोड्या प्रमाणामध्ये ना करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. अगदी तुम्ही एकदा केलात ना तर आठवड्यातनं एकदा तरी केल्याशिवाय राहणार नाही, इतकी छान चविष्ट होते बरं का. बऱ्याच जणांना बघा जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खायची सवय असते, मग तुम्ही अशी एकदा मिठाई करून ठेवलात तर छान अगदी आठ ते दहा दिवस तरी खराब होत नाही. तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये दुधाचा वापर केल्यामुळे ते लवकर खराब होईल, पण आपण दुधाचा अंश कमी होईपर्यंत हे मिश्रण छान फडफडीत सुट्ट होईपर्यंत ना आपण परतलेलं आहे, त्याच्यामुळे ही मिठाई जास्त दिवस टिकते. तुम्ही जर ही बर्फी घरातील मंडळींना खायला दिलात आणि गव्हाच्या पिठाचे केले सांगितलात ना तर त्यांना विश्वासच बसणार नाही की हे गव्हाच्या पिठाचे केले. बघा आता रिझल्ट तर तुमच्यासमोर आहे, तुम्हाला बघण्यावरनं समजतच असेल किती खुसखुशीत छान अशी बर्फी झाली. अगदी रंगसुद्धा छान आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा छान आलेला आहे. बाहेरून मिठाई विकत आणण्याच्याऐवजी महाग असतेच असतेच, शिवाय ती कोणत्या स्वरूपात कशी केली आपल्याला माहीत नसते. मग तुम्ही घरच्या घरी ना अशी फ्रेश ताजी मिठाई करू शकता. लवकरच रक्षाबंधन येत आहे का नाही, नक्कीच करून बघा. आता आपण प्रकार दुसरा पाहूयात, ते म्हणजे पोहाचे पेढे. ते हे अगदी आपण कुठलाही साचा किंवा मोल्ड न वापरता आज आपण हे पोह्याचे पेढे करणार आहोत. आणि बघू शकता आकार बघा किती छान आलेला आहे आणि इथं तोडल्यानंतर तुम्हाला समजतच असेल किती मऊसूद छान चविष्ट झाले. तर मग ही नेमकी कशी केले ते पाहूयात. सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक कप इतके शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान निवडून घ्यायचे आहेत. कधी कधी त्याच्यामध्ये शेंगदाणा हा खराब झालेला असतो, जो की कडवट असतो, मग आपल्या ह्या मिठाईची चव बदलेल ना म्हणून छान एक कप शेंगदाणे घेतलेत. हलकेच आपल्याला बारीक गॅस करून भाजायचे आहेत बरं का, म्हणजे ह्याच्यावरचे सालं निघूसपर्यंत. पण शेंगदाणे आहेत ना त्यांना जास्तीचे डाग लागायला नको असे भाजून घ्यायचे आहेत. बघा ह्याच्यावरचे सालं जे आहेत ते सहजपणे निघतात, ह्या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना गॅस मात्र बारीक ठेवायचा, म्हणजे छान असे शेंगदाणे भाजले जातात. आता हे शेंगदाणे आपले भाजले समजायचं, ह्याच्यावरचे सालं निघायला लागली का. आता खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि ते थंड करायला ठेवूयात. तोपर्यंत इथं बघा एक कप इतके पोहे घेतलेत. पोहेसुद्धा ना छान चाळून घेतलेत, निवडून घेतलेत. पोहे चाळून घ्यायचं कारण त्याच्यामध्ये चुरा असतो का नाही तो खाली म्हणून. आता ना पोहे घेतलेले सुद्धा आपण हलके भाजून घेणार आहोत, कारण आपण पोहेची ही पूड करून घेणार आहोत, म्हणजेच की पावडर करून घेणार आहोत. मग ती अशी भाजून घेतल्यामुळे ना एकदम बारीक होते ना, म्हणून बारीक गॅसवरती पोहेसुद्धा छान असे भाजून घेतलेत बघा. ते सुद्धा आपण ह्या चाळणीवरती काढून घेऊयात आणि पसरून घेऊयात, म्हणजे ते लवकर थंड होईल. आता जे आपले भाजलेले शेंगदाणे होते ना, ह्याच्यावरची जे साल आहेत ना ते आपल्याला बघा अशी चोळून चोळून काढून घ्यायचे आहेत. नाही काढलात अगदी तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. छान चोळायचं आणि बघा असं पाकडायचं. पुढे सर ह्या शेंगदाण्याच्या वरची जी साल आहेत ना ती येतात, फुंकर मारली का नाही मग सहजपणे निघली जातात. बघा हे एक कप शेंगदाणे जे होते ते भाजून आपण छान स्वच्छ असे करून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद चालू बंद करत ना हे शेंगदाणे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. सलग जर शेंगदाणे वाटत राहिलात तर ह्या शेंगदाण्यांमधलं तेल हे सुटलं जाईल आणि हे ओलसर असं हे होईल. त्याच्यामुळे मिक्सर चालू बंद करत असं छान सुटसुटीत शेंगदाण्याचं आपलं हे कूट व्हायला ब-, हवं बरं का. छान रवाळ असं हे शेंगदाण्याचं कूट झालं, एका डिशमध्ये काढून घेतलं आहे. त्याचबरोबर हे पोहेसुद्धा आपण भाजून घेतले होते बघा, ते सुद्धा ना छान थंड झालेले आहेत. ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जमेल तितकी बारीक ह्याची आपण पावडर करून घेणार आहोत. जे शेंगदाण्याचं कूट आपण काढलेल्या ताटामध्येच ना ही पोह्यांची पूडसुद्धा घालणार आहोत आणि दोन्हीचा छान प्रकारे असा एकजीव करून घेणार आहोत. बघा एकदम मस्त दोन्हीसुद्धा एकदम छान प्रकारे असं बारीक झालेलं आहे. बघा छान भाजून घ्यायचं म्हणजे याची पूडसुद्धा छान प्रकारे होते. आता गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये ना एक कप इतका बारीक चिरलेला गूळ घेतला आहे आणि त्याच समान एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. आता काही इथं आपल्याला पाक वगैरे करून घ्यायचा नाही, फक्त ह्या पाण्यामध्ये गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही गरम पाणी करून त्याच्यामध्ये गूळ विरघळून घेतला तरीसुद्धा चालेल, पण त्याला बराच वेळ लागतो. जर असं तुम्ही गॅसवरती गूळ विरघळून घेतला तर लगेच विरघळला जातो. बघा इथं आपला हा गूळ विरघळला ना, बाजूला ठेवूयात. त्याच आता गॅसवरती आपण पॅन ठेवणार आहोत. पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तूप इथं एक चम्मच इतकंच घेतलेलं आहे. आता इथं थोडेसे ना मी ड्रायफ्रूट घेतलेत. ड्रायफ्रूटमध्ये बघा काजू आणि बदाम ना बारीक चिरून घेतलेत. आता काजू बदाम नाही अगदी वापरला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक याचं प्रमाण केलं तरीसुद्धा चालेल. असे तुपामध्ये हे ड्रायफ्रूट भाजले ना त्याची चव आणखीन वाढते बरं का. आता ह्याच्यामध्ये घालणार आहे ते म्हणजे डेसिकेट कोकोनट अर्धा कप इतकं. तुमच्याकडे नसेल नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण चव मात्र छान येते बरं का. आता ते सुद्धा हलकं छान असं आपण परतून घेणार आहोत. आता आपण जे गुळाचं पाणी केलं ना गुळवणी, ते गाळणीने गाळून ह्याच्यामध्ये घालायचं आहे बरं का. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, गुळामध्ये कचरा असतो ना, त्याच्यामुळे गुळाचं पाणी केल्यानंतर गाळूनच आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण बघा जी पूड तयार केली ना शेंगदाण्याची आणि पोह्याची, ती थोडी थोडी करून घालणार आहोत. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे. एका हाताने पूड घालून एका हाताने मिसळून घ्यायचे आहे. फटाफट हे मिसळत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात व्हायला नको. जसं आपण हे मिश्रण परतत राहू ना तसं छान ह्याला एक आकार येतो, म्हणजेच की एक बाइंडिंग येते आणि घट्टसरपणा येतो. आता बघा अगदी छान मऊसूत असं तुम्हाला इथं दिसत असेल. हवं तर तुम्ही इथं ना एक अर्धा कप इतकी दुधाची पावडर वापरलात, शिवाय मावा वापरलात तर ही चवीला आणखीनच लागते बरं का, पण तशीसुद्धा भारी लागते. आता थोडंसं मीठ घातलेलं आहे कारण ह्याच्यामध्ये पोहे वापरलेत, मीठ घातल्यामुळे ह्याची चव आणखीन वाढते ना म्हणून. आता बघा छान अगदी इथं मिसळून घेतले. फ्लेवरसाठी ना दोन ते तीन हिरवी इलायची असते ना ती कुटून घेतलेली आहे, फ्रेश अशी कुटून घालायची म्हणजे त्याची चव ना आणखीन वाढते. पुन्हा छान असं आता हे मिसळत राहायचं आहे. ह्याला छान घट्टपणा येऊसपर्यंत ना आपल्याला हे मिसळत राहायचं आहे बरं. पण जी ही रक्षाबंधन स्पेशल मिठाई करत आहोत ना ती अगदी घरच्या साहित्यात स्वस्तात मस्त होणारी पाहिलेली आहे. त्याच्यामुळे इथं मी मावा, खवा किंवा दूध पावडर आहे ना ह्या कशाचाच वापर केलेला नाही. अगदी सर्व जिन्नस जे घेतलेत ते घरात सध्या असणारेच असतात आपल्या बरं का, तेच वापरलेत. बघा छान असा यांचा एक गोळा झालेला आहे. रंग देखील बघा किती छान सुरेख आलेला आहे. आता गॅस आपल्याला ह्या स्टेजला बंद करून घ्यायचा आहे. आता हे जे पेढे करण्यासाठी ना ही तर मी वापरणार आहे हा घरातील सो सोऱ्या, बरेच जण ह्याला झाऱ्यासुद्धा म्हणतात. त्याला ना खाल्ल्या बाजूने तूप लावून घेतलं आहे आणि आता आपण जे तयार केलेलं मिश्रण होतं ना ते दोन दोन चमचे इतकं घालणार आहे. आणि जे आपलं फिरवायचं गोल गोल वरचं असतं ना त्याने असं हलक्या हाताने बघा दाबून घेणार आहे, म्हणजे पेढ्यांना आकार छान येतो. आपल्याला हाताने पेढे करायची गरज नाही. तुम्हाला हवं तर तुम्हाला जर बर्फी करायची असेल तर एखाद्या ताटाला ना तेल किंवा तूप लावून हे मिश्रण थापून घेऊ शकता आणि नंतर ह्याची बर्फी तुम्ही करून घेऊ शकता. तशी देखील केलात ना तरीसुद्धा चालेल, पण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीत छान असा ह्याला आकार दिलेला आहे बरं का.
वरून ना थोडीशी इथं मी काजू बदाम म्हणजे ड्रायफ्रूट बारीक चिरलेले ते घातलेत आणि पुन्हा दाबून घेतलं. आणि बघा कुठलीच मेहनत न करता हाताला जरासुद्धा मिश्रण न चिकटता इथं आपला हा पहिला पेढा तयार झाला. आता बाकीचे सुद्धा आपण असेच करून घेणार आहोत. सोऱ्याला पहिल्यांदा एकदाच तूप लावलं ना नंतर तूप लावण्याची गरज पडत नाही बरं का. फटाफट आपल्याला करून घ्यायचं आहे. इथं आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असतील, अजिबात जरासुद्धा चिटकून वगैरे बसत नाहीत. छान अगदी तोंडात टाकता विरघळणारे असे पेढे होतात. तुम्हाला वाटेल हे काय पोह्याचे पेढे केलेत, पण तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. खरंच तुम्ही ना नेहमी नेहमी या पद्धतीत कराल, इतके छान चविष्ट होतात. ते मी डेसिकेट कोकोनट वापरलं ना तिथं ओलं खोबरं खवून किंवा खिसून वापरलं तरी चालेल किंवा सुकं खोबरं वापरलात ना तरीसुद्धा चालेल. बघा फटाफट असे इथं पेढे करून घेतलेले आहेत. किती हो करायला सोपे आहेत आणि चवीला पण फार छान लागतात बरं का. बघा फुडून आणि पाठीमागनं किती आकार छान आलेला आहे. आता वरून तर बघितलात, आता मोडल्यानंतर सुद्धा तुम्हाला अंदाज येतच असेल हा काय भारी तोंडात टाकता विरघळणारी हे पेढे झालेले आहेत. मग तुम्हाला दोन्हीपैकी कुठली रेसिपी जास्त आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.